आणि आता बातमी आहे साम टीव्हीच्या इम्पॅक्टची. सामच्या बातमीची कृषी मंत्र्यांनी दखल घेतली आहे. पीक विम्यासाठी पैशांची मागणी करणाऱ्या केंद्रांवर कारवाई करण्याचं आश्वासन धनंजय मुंडे यांनी दिले. तसंच तक्रार करण्यासाठी व्हॉट्सअप क्रमांकही जारी करण्यात आलाय. दरम्यान शेतकऱ्यांची आर्थिक पिळवणूक केल्यास कुणाचीही गय केली जाणार नाही असा इशारा कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी दिलाय.
तर निश्चित एका रुपयामध्येच त्या ठिकाणी पीक विमा द्यावा हे शासनाचं धोरण आहे, भूमिका आहे, नियमही तसाच आहे. पण या ठिकाणी जर कोणी अतिरिक्त पैसे घेत असेल किंवा अशा पद्धतीने कोणी तिथे त्या ठिकाणी लूटमार करण्याचा प्रयत्न करत असेल तर निश्चित त्याची चौकशी करण्यात येईल आणि संबंधित जे अधिकारी आहेत किंवा एजन्सी आहेत त्याच्यावर कठोर कारवाई केली जाईल.
यावर एक नजर टाकूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. शेतकऱ्यांनी विमा भरताना एक रुपयाच्या वर आगाऊ रक्कम देऊ नये. केंद्र चालकांना आगाऊ रक्कम मागितल्यास पुराव्यासहित तक्रार करा. अठ्ठ्याण्णव बावीस सहासष्ट चव्वेचाळीस पंचावन्न अठ्ठ्याण्णव बावीस चव्वेचाळीस सहासष्ट पंचावन्न या क्रमांकावर तक्रार करण्याचं आवाहन करण्यात आलंय. स्थानिक तालुका कृषी अधिकारी कार्यालयामध्ये तक्रार द्यावी. या केंद्र चालकांवर ग्रामविकास विभागाच्या मदतीनं कडक कारवाई केली जाईल असंही कृषी मंत्र्यांनी म्हटलंय. कृषी अधिकाऱ्यांना ग्रामविकास विभागाकडे तक्रार करण्याचे आदेशही देण्यात आले. शेतकऱ्यांची आर्थिक पिळवणूक केल्यास कुणाचीही गय केली जाणार नाही असंही त्यांनी म्हटलंय.